नमस्कार मित्रांनो मी उदयल पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांसवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थांबनेल पोहितलं टायटल वाचलं हून मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची आवडेल की आता देशातील बाजरा सोयाबीनच्या भावात सध्याच्या कंडिशनला दिसत आहेत या ठिकाणी प्रचंड तेजीचे संकेत सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशातील बाजरा सोयाबीनच्या भाव सद्याच्या कंडिशन दिसत आहेत या ठिकाणी तुफानी तेजीचे संकेत पण देशांतर्गत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला ला काय घडायला लागले की ज्याच्यामुळे आपल्याला नजीकच्या भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात दिसत आहे त्या ठिकाणी प्रचंड तेजीचे संकेत आणि या तेजीच्या संकेतमागचं कारण काय की ज्याच्यामुळं देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनच्या भावात येणार प्रचंड तेजी आणि देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनच्या भावामध्ये ही प्रचंड तेजी काय येणार देशांतर्गत बाजारामध्ये देशांतर सोयाबीनच्या भावात ही तेजी ते कधी येणार कशी येणार किती येणार आणि या तेजीमध्ये अखेर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवट पर्यंत पाहावा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आप हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर बघ मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट कि आता देशातील बाजारात सोयाबीनच्या भावा सध्याच्या कंडिशनला दिसत आहेत या ठिकाणी प्रचंड तेजीचे संकेत पण देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडत आहे की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या भावात दिसत आहेत प्रचंड तेजीचे संकेत हा जो सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे तर या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर तर बघा मित्रांनो सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव दहा डॉलर प्रतिवृशेच्या आसपास आहे मागच्या कित्येक महिन्यापासून बाजारभाव पातळी इथंच आहे लक्षात घ्या जेव्हा दोन ते तीन महिन्यापर्यंत एका ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सस्टेन होतो म्हणजे टिकून राहतो त्याच्यानंतर बघितल्या गेले की सोयाबीनच्या भावात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये तुफानी तेजी येते आणि ही तेजी पंधरा डिसेंबर नंतर सुरू झाली आणि एकतीस डिसेंबरपर्यंत सुरुवातीला भाव साडे दहा डॉलर प्रतिबुशेस जानेवारी महिन्यात अकरा डॉलर प्रतिभूस आणि फेब्रुवारी महिन्यात जर बारा डॉलर प्रतिबुशेलचा टप्पा ही सोयाबीनच्या भावानं आंतरराष्ट्रीय बाजारात गाठला तर मला वाटते आश्चर्य वाटायला नको शिवाय देशामध्ये दे आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजीचा फायदा आपल्याला होईल दुसरीकडे काय महत्वाचा मुद्दा आहे की देशामध्ये दे बघा मिलवाले सोयाबीन खरेदी करणार ते आतापर्यंत काहीच केलं नाही व्यापाऱ्यांनी सुद्धा खरेदी केलं नाही ते पण करणार आणि मोदी सरकार तर सोयाबीनची खरेदी एक तारखेपासून जाहीर झाली मोठ्या प्रमाणात करणार कारण मॉइश्चर कमी झाले म्हणजे या, या, याचा विचार करा की सगळे मिळून जर सोयाबीनची खरेदी करणारा असेल तर एका असणाऱ्या मालाचा कस्टमर एक असेल समजा खरेदी करणार एक असेल तर भावात तेजी येणार नाही पण एकच्या जागी दोन दोनच्या जागी तीन आंतरराष्ट्रीय बाजारातील भावाचा आधार तर यामुळे कुठेतरी नजिकच्या भविष्यात सोयाबीन भाव प्रचंड तेजीचे संकेत जे दिसत आहेत याबद्दल काही वावग नाही सध्या सोयाबीन भाव देशांतर्गत बाजारामध्ये चार हजार ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे तर याच्यामध्ये सुरुवातीला सुधारणा होऊन पंधरा तारखेपर्यंत सोयाबीनचा भाव चार दोनशे ते चार सहाशे च्या दरम्यान आणि एकतीस डिसेंबर पर्यंत बाजारभाव पाती चार तीनशे ते चार हजार आठशे दरम्यान पोचतील मला वाटते आश्चर्य वाटायला नको पण पासरच्या भावासाठी आपल्याला मात्र जानेवारी अथवा फेब्रुवारी महिन्याची वाढ बघावी लागेल एवढं मात्र खरं हा विचार करून विक्रीचा निर्णय घ्या की पंधरा तारखेनंतर सोयाबीनचा भाव सरासरी साडेचार हजारच्या वर जाईल तिथं आपण सोयाबीनची विक्री टप्प्याटप्प्यानं करायला सुरू केली तर आपला होईल फायदा भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ तर पाहितला पण येणारे व्हिडिओ जे आहेत ते चॅनलच्या माध्यमातून पहा यासाठी चॅनल पाहत राहा शेती मित्र आवडला असेल व्हिडिओ लाईक करा कर बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणार येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका व्हिडिओस मी आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कर बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार